हॅलो गाईज, आम्ही चाललोय आता म्हसाच्या जत्रेला. तर चला तिकडे जाऊन भेटू आपण. इकडं आपली मंडळी सगळी निघले म्हशाला जायला, रिक्षा काढले. आणि बघा आम्ही कोंबडे पण घेतलेत. तिकडे गेलो तुम्हाला दाखवतो कशी रेसिपी आमची. एन्जॉय करू. चला भेटू मग म्हशातमध्ये.
हो, आपला ब्लॉग घ्या.
फायनली आम्ही म्हशात पोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो आता.
कोंबडा बिमडा कांडा कांडी आमची चालू होईल आता. तर चला मंडळी,
ही पहिलीच कमान मुरबाड कर्जत रोड.
ती बघा ती पुढं, ती बघा, ही बघा, ही
कुठे रस्ता कुठे आहे?
ही बघा पुढं, ही
इथनं रस्ता आहे का ह्यो?
पुढून आहे ना, पुढून. हा यो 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 याच रस्त्याने आतमध्ये
हम्म
ही बघा ही.
हा
हो ना, येतील ती रे. तर फायनली आम्ही पोचलोय. आम्ही म्हशात नाही चाललोय, फार्म हाऊसला चाललोय पार्टी करायला. तुम्हाला दाखवतो.
पुढे एकदा ना
फायनली आम्ही फार्म हाऊस जवळ पोचलेलो आहेत. तर चला तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो आम्ही.
हे आले.
आमची रिक्षा पण आले, रिक्षा पण आले आमची. फायनली आमची गाडी पोचले.
तर आम्ही फायनली माशामध्ये पोहोचलेलो आहोत.
तर मंडळी या, ही आमची गाडी. तर आम्ही पोचतोय, आलो फार्म हाऊसला. एन्जॉय करायचं आहे, दाखवू तुम्हाला नक्कीच. तर फायनली फार्म हाऊसला पोचलो आहे. हा बघा फार्म हाऊस. फायनली आमची मंडळी पोचलेली आहे फार्म हाऊसला. सगळे पोचलेत, पाय बांधलेले आहेत बघ. आमचे कोंबडे राहिलेत गाडीत.
अरे आगल्यान कोंबडे पण ज्या बहीण. चला उचला पटापटा.
चला कोंबडे काढून घेऊ. चला भेटू आता. तर मंडळी या साईडला स्विमिंग पूल आहे, पाणी भरत लावलेलं आता. समर्थ काय म्हणतो, स्विमिंग पूलमध्ये आंघोळ धुवायचे का? धुवायचे तुम्हाला रे? थांबा जरा, पाणी भरू दे, पाणी कमी आहे. तोपर्यंत आपण इकडं बघू जरा बागेत काय काय आहे. गावठी कोंबडं पण दिसतं तिकडं. हां, फणसं लागलेत बघा इथं, पूर्ण झाड भरलाय फणसात. पिकल्यावर आपल्याला भेटतील. या साईडला काय चाललंय बघू चला.
या साईडला काहीतरी चाललंय, बघू काय चाललंय.
काहीतरी काहीतरी या का.
या साईडला कोळंबी चालली शिजवण्याचं काहीतरी.
ये इकडे.
मोना गावठी कोंबडा खायत नाही, तिने कोळंबी आणले. या साईडला कोळंबी बनवते. पिंकी, काय वाटतंय मग तुझ्या फार्म हाऊसला आलोय आम्ही आज, कसं वाटतं तुला? या तुला कधी किती वर्षात नाही भेटल्या मैत्रिणी तुझ्या?
ती तरी मला किती किती वर्षातून भेटली असेल? ती तर मला वाटतं काहीतरी सात आठ वर्ष तरी झाली असती. नाही पण सात आठ नाही, एकदा भेटली होती. ही ही ती पोर होती तुझी. ही लय वर्षातून भेटली मला.
मग कसं वाटतं तुला आता एवढ्या वर्षातून सगळे भेटलेत?
मस्त, एकदम मस्त वाटते. टाकणार आहे सगळं.
आपला युट्यूबचा चॅनल आहे आपला.
हो काय?
मग
आयला हुशार आहे.
मग काय वाटतं तुला?
मस्त वाटतं, मस्त.
मजा वाटते ना? काय आमचं भाऊजी नाही आज इथं, भाऊजी गेले कामाला.
त्यांची जरा कमी जाणवते. जाणवते कमी.
मंडळी या आपले कोंबडे आता साफ होतात, कोंबडे साफ करायला घेतले. दाखवतो आता पुढे पुढे कसं कसं काय काय करतोय आम्ही. थोडे कोंबडे आम्ही आता भाजून घेतोय. हलके हलके जे अंगावर केस असतात ना ते थोडी जाळून घेतोय. आणि कोंबडा असं जाळून घेतला ना गावठी, थोडी चव पण येते मटणाला. कधी पण कोंब गावठी कोंबडं खायचं असेल ना, असं थोडं आगीवरती साफ केल्यानंतर जाळून घ्यायचं, मग ते मग कशी येते. थोडं धुतोय, थोडं चांगले स्वच्छ धुवून घेतोय. आता भाजून झालेत, स्वच्छ धुवून घेतो आणि मग तोडतो मटण. मग दाखवतो तुम्हाला कसं बनवायचं ते. चला पुढे बघा. फायनली मटण तोडायला घेतलं. या साईडला गावठी आहे
आणि या साईडला फायटर का?
या साईडला क्रॉस आहे. मस्त गाव असं तुकडे करून घेतोय. Chicken leg piece.
Chicken leg piece काय पोरीला.
या मंडळी
हा मग सगळा देऊ आता तुझ्या पोरीलाच.
मंडळी जेवायला या आमच्याकडं.
लवकर लवकर कांटाला घे, म्हणजे आपली सोय पुढची पटकन होईल.
आता आपण नाही, आता कलिंगड खाऊ.
तर गाईज, माझी मम्मी सुद्धा कांदा आणि टोमॅटो का कापत आहे.
मी मी तिला रात्रीच त्यासाठी फोन लावला होता. काय
बघू शकता कसं कोंबडा कापायला घेतलाय.
आली असती माझी आजी पण झाली असती मला.
काय पिंकी, त्याच्यासाठी तुला रात्री फोन केला मी का?
काय बोलतो?
त्याच्यासाठी तुला रात्री फोन केला मी. कारण कुठेतरी फायनली आपला मटण खांडून झालाय, आता शिजवायचं आहे. चला पुढं जाऊन बघा. हा बघा मटण किती झाला आमचा, अख्खा परत भरलाय. तर रापकून खाणार आम्ही. चला तर पुढं दाखवतो तुम्हाला आम्ही कसं बनवणार.
ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा तुम्ही.
ए चला, झाला का नाही काय कामाच्या नाही का पोचा
अहो त्या लप लावायला गेलत्या साखरपुड्याच्या चार पाच
या दोघांनीच मेहनत घेतलेली आहे नवरा बायकोंनी.
मारते मला.
साखरपुड्याच्या आधी
ते कसं मग आम्ही हात लावलं तर ते चांगलं नाही झालं तर मग ते कसं आमच्यावर बिल पाडतील, म्हणून त्यांनाच करून.
या साईडला सॅलेड केलाय, टाइम चिकन शिजूपर्यंत खायला.
चकण्याला.
बाटल्या गाडीत आहेत आपल्या.
भांडल्या नाही मंडळी, थम्सअप पिणार आहे आम्ही.
ओ, इकडे परत परत परत
ओ my गॉड,
ऐकल कोण?
एवढी सोय नका करू नवऱ्यांची, एवढी सोय नका करू.
हं?
म्हणा
घ्या ही गाजर टोमॅटो घ्या आणि जाऊन बसा तिकडे.
ओ बाबो,
हे मस्त आहे काकड्या. मंडळी या साईडला पोरं स्विमिंग पूल मध्ये उतरलेत बघा. इकडं फुल एन्जॉय चालू आहे, एकदम फुल एन्जॉय. आमचे छोटे पण स्विमिंग पूल मध्ये गेले, ती पण एन्जॉय करते. ह्यो माझा वंश, तो पण फुल मजा घेतोय पाण्यात. ह्यो भाचा आहे माझा, तो एक भाचा आहे माझा. फुल एन्जॉय चालू आहे. हा भाव आहे माझा. आणि हा बघा आमचा थम्सअप. तुम्हाला बोला मंडळी, आम्ही काय घेत नाही, फक्त आम्ही थम्सअप पिणार आज, एन्जॉय करणार, गावठी चिकन खाणार, फुल एन्जॉय करणार आम्ही. तर मंडळी या साईडला चिकन घालायला घेतला आपला गावठी कोंबडा, चुलीवरचं चिकन बनवायचे. या साईडला माझी बायको चिकन करते. हे बघा चिकन, घरून दोन गावठी कोंबडे आणले होते, मस्तपैकी खांडून घेतलेत, साफ करून घेतलेत. हा या बाजूला पण गावठी कोंबड्या चरतात मस्त.
तो कोंबडा
काजूची बाग आहे इकडं. म्हणा काय काय टाकते चिकनमध्ये? आला लसूण पेस्ट. पहिलं काय टाकलाय? कांदा टोमॅटो.
कांदा टोमॅटो
या बाजूला मसाले टाकून झालेत, आगरी मसाला टाकलाय आपला. आणि आता चिकन टाकते.
तरी पण किती वेळ जाईल म्हणा शिजायला?
एक तास, एक पाऊण तास, एक तास जाईल.
कोंबडे जून होते का?
मोठे होते ना,
एक तास जाईल, गावठी वेळ लागतो.
कारण गावठी शिजायला वेळ लागतो.
ही माझी बहीण मोठी, माझ्यापेक्षा मोठी नाही, म्हणजे माझ्यापेक्षा बारीक आहे. आणि ही अजून तिच्यापेक्षा बारीक.
जरा लांबून घे, मी मोठी दिसतो नाही तर.
हां, ही मोठी दिसेल,
मोठा दिसताय अजून, मोठा
मोठा आदमी आहे.
मोठा दिसताय.
या साईडला चिकन आता आपला होतोय, चुलीवरचा चिकन. मंडळी खरंच चुलीवरचा चिकन खाऊन बघा.
नाही नाही, ते स्विमिंग पूल मध्ये दुसरी घाला ना मग.
पिंकी काय म्हणशील मग, कसा काय वाटतं तुला?
काय नाही, मस्त वाटतंय, लय वर्षातून भेट झाली.
भारी वाटतंय ना? परत भेटू आपण कधीतरी.
कधी?
आज भाऊजी नाही भेटले आम्हाला, भाऊजी नाही भेटले आम्हाला.
हा भाऊजी तिकडे जायला लागेल.
कामावर जायला लागेल बरं भाऊजींच्या.
हे भाचा आहे आमचा. काय म्हणतो रुद्र? ओय काय या बाजूला आपलं चिकन शिजलेलं आहे, कोंब गावठी चिकन. इकडे आपली सगळी मंडळी जेवायला बसली बघा.
कुठे येते?
बच्चे बच्चे पार्टी आपली सगळी जेवायला बसले. दीदी जी दीदी कसं झालं चिकन आपला?
मस्त.
मस्त झालंय ना? वंश कसं झालाय? सार्थक कसं झालं चिकन?
मस्त झालंय.
मस्त झालंय. सगळी जेवा एकदम पोटभर. इकडे पण आपली सगळी मंडळी जेवायला बसली आता.
संध्याकाळी घ्या.
ये बाबा,
नाही नाही, आता दारू पिला होता, गोली बिली काय नाही.
मंडळी आम्ही जेवून झालोय. आता महिला मंडळ आमची जेवायला बसली. ही बघा डॉली आमची पूर्ण टोप बी पुसून घेते.
एवढं मटण असून बाहेर तरी पण
एवढं चिकन इकडं ताट भरलाय तरी पण ती टो ताट काय ते टोप पुसून घेते.
तरी भरले.
काय ते ग्रेव्ही ग्रेव्ही हा.
मी ग्रेव्ही घेते, मटण नाही.
इकडं बारकी पिंकी, पिंकी कसं झालंय जेवण?
टोपाला जास्त चविष्ट असत. मस्त झालंय, मस्त झालंय.
चांगलं झालंय ना? नक्की.
थांबा, जागा दे जागा. कपल नाही ते इकडं.
ही आमची बायको चिकन नाही कोलंबी खाते. कशी झाली कोलंबी?
पोच
चांगली झाली.
पोच.
या अर्चना मोठी बहीण माझी, तिथं पूर्ण ताटच मोठं पुढ्यात घेऊन बसले. काय किती खाते काय माहित नाही.
हसते बघा ती, एवढी लाजते की तिचं गाल भरलेत मोठं.
तिला
त्या भाजी खाऊन दमल्यात, त्यामुळे त्यांनी ताव मारायला घेतलाय.
तिला चिकन खूप आवडतो, भरपूर खाते.
ताई सांगू का नाव?
ठीक आहे.
कांदा जास्त का रे? आपल्याला कांदा ठेवला जास्त.
सगळी महिला मंडळ आता जेवायला बसले, सगळे आम्ही लोक जेवून झालोय.
पिंकी घे ना भाऊ.
मंडळी आपण फायनली म्हसा जत्रामध्ये पोहोचलेलो आहे. बघा आज पण किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे, फुल गर्दी आहे म्हसा जत्रामध्ये. या आपली मंडळी टाइमपास करते अजून, बाजारामध्ये फिरतात बाजारामध्ये.
भरपूर गर्दी आहे बघा. शेवटचा दिवस आहे, फुल गर्दी आहे अजून पण बाजारामध्ये. फुल जत्रा भरलेली आहे. आज शुक्रवार आहे पण फुल गर्दी आहे एकदम. दोन्ही साईडच्या रस्त्याला फुल गर्दी आहे एकदम. हा का मंडळी, गांधीजी बनलाय,
ए ऐक ना, ट्रॉली इकडे गेली.
गांधीजी बनलाय हा मुलगा. आणि बंदूक घेऊन फिरतोय.
आपलाच आहे मार्केट.
कैसा है, क्या रेट है भाई? साडेआठ. या साईडला आलोय. हजारचे तीन रु तीन ब्लँकेट बोलतायत. बघूया कसे देत आहेत. हजार रुपयाचे तीन ब्लँकेट सांगतात आपल्याला. भाई कितने का एक है?
भैया ये कैसे ओ भैया, डबल बेड आहे का सिंगल?
देने का बोलना, देने का बोलना.
हा, मग किती? सहाशे रुपये जोडी.
या बाजूला हजारला तीन आहेत.
अरे परत इकडे यायचं बोला तर ते तसलं चार येतील.
बघा मंडळी, पूर्ण नवीन गट्टा खोलला आहे लोकांनी. हजारला तीन देत आहेत.
एक क्वालिटी एकच आहे ना, नाही तर गंडवशील आम्हाला. बघू ना पहिला, बघू इथं.
आमच्या भाऊजींनी घेतलेले आहेत तीनशे तीनशे रुपयाला, नऊशे रुपयाला तीन घेतलेत, नऊशे रुपयाला तीन घेतलेत.
हजार रुपयाचे किती?
आणि बघा कसे डोक्यावर घेऊन निघले आता. बघा मंडळी, जत्रेमध्ये गर्दी बघा. हा शुक्रवार आहे, शेवटचा दोन दिवस राहिलेत आणि जत्रेमध्ये गर्दी बघा किती आहे, फुल गर्दी आहे. या साईडला पालणे पण लागलेत, या साईडला पण पालणे आहेत. न फुल गर्दी आहे एकदम जबरदस्त बाजारामध्ये. गांधीजी लाल सेव कशी आहे? कैसा है चटाई? तीन सौ में जोड़ी है इधर.
इससे अच्छी नहीं है क्या?
गाईस बघा यांचा किती प्रेम आहे बघा, घाम पुसतात हे बघा.
कसला पोदराचा पोरीला घेतले मी म्हणून तो अं, पुसताय काम.
हा किती जीव आहे यांचा एकमेकावरती.
मजा आया.
मंडळी संध्याकाळ सात वाजले तरी पण गर्दी बघा, म्हसा जत्रेमध्ये फुल गर्दी झालेली आहे.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
चारी साईडने फुल गर्दी, एकदम जबरदस्त गर्दी झाली आहे. बघा दहा हजार रुपयात कोपेंडे वाजवतोय, दहा हजार रुपयात. ए चल पिंड्या.
असं दिसतं ना रात्रीच्या भारी दिसतं बघ.
हम्म या साईडला हार आहेत बघा, मस्त हार आहेत,
हा घ्या बहिणी, आम्हाला व्हिडिओ पण करायचा.
ओरिजिनल मस्त हार आहेत एकदम. काका कितीला हार आहेत?
मोठा एकशे वीसला,
एकशे वीसला मोठा हार आहे, दोनशे वाला छोटा मोठा हार आहे, एकशे वीसला छोटा आहे.
दोनशे वाला पण आहे बघ.
मस्त हार आहेत, एकदम फ्रेश आहेत.
हा फोटो लहान आहे का मोठा आहे?
हे काका आहेत.
पिशवी पाहिजे.
तर मंडळी हे काका टिटवाल्याचे आहेत आणि यांच्याकडे हार आहेत एकदम मस्त फ्रेश हार आहेत. दोनशेला हार आहे, एकशे वीसला आहे, कमी करून देतील. घ्या, चांगले हार आहेत मस्त एकदम. वर्ष एकदा एकदा पाण्यात भिजवायचे, परत आहेत तसे फ्रेश होतात. मस्त हार आहेत एकदम. मंडळी शेवटचे दोन दिवस राहिलेत आणि मस्त एकदम स्वस्तात वस्तू मिळत आहेत. इकडे आम्ही चटईसुद्धा घेतलेत, दोनशे वीस रुपयामध्ये दोन चटई मिळाल्यात. खूप आणि खूप आणि खूपच स्वस्त वस्तू आहेत आता बाजारात. या संधीचा लाभ घ्या. चला मंडळी, तर आपण म्हसा जत्रेमध्ये आता आपली एन्जॉय करून झालं आहे, खरेदी करून पण झाली आहे. आता निघालो आहे आपण घराकडे जायला निघालो आहे. हे बघा आपल्या मुलांनी बॅग घेतले आणि चटई कोयता बिता काय काय घेऊन निघालो आहे आता. तर चला निघूया. या साईडला आपली गँग आहे, त्या गाडीकडे चाललो आहे आपण.
आई बोलते आता मला म्हण.
सगळी मंडळी आपली आता गाडी बिडी काढते. डॉली डॉली काय म्हणते, जत्रा कशी काय?
भाऊजींनी मला खाऊ दिलाय.
जत्रा चांगली आहे का? स्वस्ती आहे?
मी आहे आपण.
भाऊजी काय बोलाल, जत्रेत आलोच आपण म्हशाच्या, काय कसं मजा नाही आली तुम्हाला? तुम्ही तर खूप एन्जॉय केलाय. जत काय ते मोत का कुवा बिवा मस्त सगळं बघितलं तुम्ही.
जत्रा बाकी आहे तुमची मला मध्ये चालूच आहे का अजून? त्यांनी बॅट घेतले.
हे बघा दोनशे रुपये.
कितीला घेतली ती बॅट?
अरे बाबा,
वंशने बॅट घेतलं इकडं. वंश काय कशी बॅट आहे, चांगली आहे का? कशी भेटली तुला?
चांगली आहे ना पण मजबूत आहे का? चल बघू मग, खेळून बघू आपण कशी बॅट आहे.
चला तर मग मंडळी.
पिंटा काय म्हणतो, कशी जत्रा वाटली तुला?
एक नंबर.
मजा आली ना? सकाळी आलो होतो आपण.
आपला फार्म हाऊस एक नंबर.
सकाळी आलो होतो नऊ वाजता, आता आपल्याला सात वाजलेत. कसं वाटलं?
एक नंबर.
मजा आली ना?
थोडासा दमल्यासारखा होता कारण हे वाजा माझ्याकडे.
मंडळी खरंच जाम मजा आली, खूप एन्जॉय झालं. गर्दी पण भरपूर होती आणि खरंच मजा आली. तर चला असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू, चला बाय बाय.